नमस्कार मित्रांनो, तर मी निघालो फायनली गावी. तर चला निघालो, आता पोहोचलो स्टेशनला गोरेगाव. तर इकडूनच आपण निघणार आहोत वसईसाठी. चला तर आपण आता आलो आहे, इंडिकेटरला आलो आहे. थोडा वेळ ट्रेन लागेल आपली. तर आपण निघालो वसईला, वसईवरून ट्रेन आहे माझी. तर चला कोकणात लवकर लवकर. नमस्कार, मी किशोर. तर कशा सगळे मजेत? मजेतच असलं पाहिजे. तर फायनली निघालो मी गावी कोकणामध्ये. तर या व्हिडिओ थोडा लेट झाला आहे, काही कारणामुळे लेट झाला आहे. तर लेट पण कोकणात चाललो आहे गणपतीला, कारण कोकणी माणूस आणि गणपतीला गेला नाही असं होणार नाही. तर चला, आज थोडी घाई आहे, तर पुढे व्हिडिओमध्ये बघा आणि सोबत राहा माझ्या तुम्ही पण. तर निघतोय आता आपण थोड्या वेळातच. मी निघालो आता गोरेगाववरून वसईसाठी. तर वसईवरून ट्रेन आहे आपली, अकराची ट्रेन आहे माझी. सकाळी आपण सहा वाजता पोहोचू कोकणामध्ये. तर पुढचा प्रवास माझ्यासोबतच राहा. चला नमस्कार मित्रांनो, फायनली आपण वसईला पोहोचलो आहे. तर थर्टी मिनिट्स आहेत आपल्या ट्रेनसाठी. आपण चाललो आता प्लॅटफॉर्मला. माझ्यासोबत आहे मयुरी. मयुरी, कसं वाटतंय? मयुरी तर रेडीच आहे, कारण गावालाची खूप वाट बघतो आम्ही आणि फायनल तो दिवस आलेला आहे. थोडं लेट चाललो पण चाललोय. चला, बघू शकता तुम्ही वसईला पोहोचलो आपण. आपण आपल्या गाडीची वाट बघतोय आणि बघताय तुम्ही आता पण गर्दी आहे, म्हणजे गणपतीचे लास्ट दिवस चालू आहेत तरी सुद्धा. थोड्या वेळातच पंधरा मिनिटात आपली गाडी येते. फायनली प्लॅटफॉर्मला आलोय, पाच मिनिटात ट्रेन येते. गर्दी बघू शकताय. कोकणाच्या सगळ्या ट्रेन फुल असतात, कधी पण या, आणि गणपतीत तर खास करून. फायनली बघू शकताय ट्रेन पूर्ण पॅक आहे, म्हणजे प्रत्येक सीट भरलेली आहे. आपण निघालो आहे, आपली सीट आहे. लाईट बंद केलं. मयुरी भिवंडी रोडला बघू शकताय. नशीब खूप चांगलं आहे, विंडो सीट भेटलं आहे आपल्याला सुद्धा आज. बऱ्यापैकी मी ट्रेननी जेव्हा प्रवास केला आहे त्या विंडो सीटनीच केला आहे. चला पुढच्या प्रवासात. मॉर्निंगचे वाजलेत सहा आणि आम्ही पोहोचलो आता संगमेश्वर रोडला. बघू शकता. Good morning Konkan. तर फायनली आता उठलो मी, तर आता कळलं संगमेश्वरला पोहोचलो आहे. आता खूप छान वाटतंय कोकणात पोहोचल्यावर. पाऊस पण आहे थोडं.
नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर फायनली आपण रात्री झालेला प्रवास तर आता मॉर्निंगला संपलेला आहे. फायनली आपण पोचलो आहे कोकणात रत्नागिरीला. तर चला आता निघूया घरच्या प्रवासासाठी. मयुरी, मयुरी कसं वाटतंय? कसं वाटलं प्रवास? छान झाला ना? तर चला निघतोय पुढच्या प्रवासासाठी. रत्नागिरी स्टेशनच्या बाहेर आलेलो आहे आपण. ह्या साईडला बघू शकताय पूर्ण स्टेशनचे जेवढे पण कोकण स्टेशन आहे त्यांचं रिनोव्हेशनचं काम चालू आहे. खूप छान निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे असं म्हणजे एअरपोर्टवाली फिलिंग येणार आहे आता प्रत्येक स्टेशनला. तर चला ह्या साईडला रिक्षा स्टँड आहे. तर चला आपण पण आता ऑटो पकडून निघतोय घरच्या प्रवासाला. तर बघू शकताय तुम्ही इकडे कोकण रेल्वे रत्नागिरी काम चालू आहे अजून. बघू शकता तुम्ही कोकणातले घरं असं असतं गणपतीमध्ये, लाईटिंग अँड ऑल खूप छान प्रकारे लाईटिंग केलं आहे. तर बघू शकता तुम्ही गणपतीची मूर्ती, डेकोरेशन सुद्धा खूप मस्त केलं आहे Gavri आणि गणपती. तर मित्रांनो मी आलो आहे रत्नागिरी येथील मारुती मंदिर येथे. मारुती मंदिर येथेच रत्नागिरीचा राजा स्थापन आहे, त्याचा दर्शन घेणार आहे आपण.
मला काय माहिती. हा आता मारुती मंदिरचा राजाचा पाय पडतो ना, आता आलाय तो.
आपली गाडीत गणपती ठेवलाय. हा मग कसं वाटतंय? हा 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 गणपती बाप्पा गाडीत आहेत, बघूया. गणपती बाप्पा.
एकदंत विघ्नहर्ता भालचंद्रा माझ्या लंबोदरा, एकदंत विघ्नहर्ता भाल.
पुढची वरची पण इथे त्यांची पण आहे.
रे बापा मोरया रे.